वंदे मातरम योगा केंद्र आणि संकेश्वर नगर परिषद कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने संकेश्वर नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी एकवीस दिवसांचा योगाभ्यास कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ पार पडले नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रकाश मठद यांनी उद्घाटनप्रसंगी बोलताना सांगितले की सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत संकेश्वर शहराचे स्वच्छता राखण्यासाठी हे कर्मचारी परिश्रम घेतात ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ ಒತ್ತಡ ಕೆಲಸಗಳು ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ ಪ್ರತಿದಿನ ನಮ್ಮ ಪೌರ ನೌಕರ ಸೇವೆ ಹೇಗಂದ್ರೆ ಸೂರ್ಯೋದಯ ನಂತರ ಸೂರ್ಯಾಸ್ತದವರೆಗೂ ದಿನದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ತಾಸ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯ ನಿರಂತರವಾಗಿರ್ತದೆ ಹ್ಞೂ ಆ ಕರ್ತವ್ಯಗಳ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಬಹಳ ದುಃಖವಾಗಿರ್ತದೆ ಈ ಒಂದು ವಿಚಾರವನ್ನು ಎಲ್ಲರ ಜೊತೆಗೆ ನಾನು ಪ್ರಸ್ತಾಪಿಸಿದಾಗ ಒಳ್ಳೆಯ ವಿಚಾರ ತಾವು ಈ योगा योग शिक्षक अजय सारापुरी यांनी आपल्या भाषणात सांगितले की मुख्याधिकारी प्रकाश मठद यांनी कर्मचाऱ्यांचे मानसिक आध्यात्मिक आणि शारीरिक आरोग्य जपण्यासाठी योग शिबिर आयोजित केले आहे सरवर योग बरब ಯೋಗ ಕಲಿತ ನಂತರ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಯೋಗ್ಯತೆ ಬರುತ್ತದೆ ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೊಂದು ಯೋಗ ಬೋಧನೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಅವರಿಂದ ನಮಗೆ ಕೆರೆ ಬಂದಾಗ ನಮಗೆ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ನಿಮಗೆ ನಾವು ಯೋಗ ಕಲಿಸೋದು ನಮ್ಮ ಚಾಲನೆಗೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಶಿವಾಂಗ್ ಇರ್ಬೋದು ನಮ್ಮ ಈ ನೂತನ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆತ್ಮೀಯ ಸಚಿನ್ ಬೋಗಾಚರ್ವಿಯವರು ಯೋಗ ಟೀಚರ್ ಅವರು ಸೋನು ಕೆಸಿ ಅವರು ಇವರು ಯೋಗ ಟೀಚರ್ ಅವರು ಒಬ್ಬರ ಪ್ರಥಮಗಳು ಯಾರು ಶಿವ

यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले सचिन कांबळे के एम एम मराठी हुक्केरी